नमस्कार, बातमीपत्रात मी स्वागत करते आणि एका महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळूया. आर्वी ते कुर्हा बस सेवा सुरू करण्याची पालकांची मागणी आता जोर धरत आहे. आर्वी, मारडा, जहागीरपूर, मिर्जापूर, वणली, शिदवाडी, कौंडण्यपूर या गावातील शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दररोज कुर्हा येथे येणं जाणं करावं लागतं. मात्र सकाळच्या वेळेस त्यांच्यासाठी कुठलीही निश्चित एस टी बस उपलब्ध नसल्यामुळे अनेक विद्यार्थी शाळेत वेळेवर पोहोचूही शकत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. महत्त्वाची बातमी आपण तिवसा तालुक्यामधून पाहतो आहे. सध्या आर्वी येथून सकाळी साडेदहा वाजता अमरावतीकडे जाणारी बस हाच एकमेव पर्याय आहे, परंतु ही बस मार्गातच प्रवाशांनी भरलेली येत असल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना जागा मिळत नाही. परिणामी ते कुर्हा शाळेत वेळेवर पोहोचू शकत नाही. या पार्श्वभूमीवर वरील गावातील विद्यार्थ्यांचे पालक संघटित होऊन आर्वी आगार व्यवस्थापनाकडे एक निवेदन दिलं आहे. या निवेदनामध्ये त्यांनी मागणी केली आहे की आर्वी ते कुर्हा दरम्यान सकाळी अशी बस सेवा सुरू करण्यात यावी जी मारडा येथे सकाळी दहा वाजता पोहोचेल, जेणेकरून सर्व विद्यार्थी वेळेवर शाळेत पोहोचू शकतील. ही बस सेवा सुरू झाल्यास ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसानही टळेल आणि त्यांना नियमित शिक्षण घेता येईल असा विश्वास पालकांनी व्यक्त केला आहे.